तुरुंगातून दरवेळी फक्त मुस्लिमच कसे पलायन करतात असा सवाल काँग्रेसचे नेते Digvijaya Singh यांनी उपस्थित केलाय. भोपाळ चकमकीची चौकशी ही राष्ट्रीय तपास यंत्रणेने अर्थात एन I एने न्यायालयाच्या देखरेखीखाली करावी असा अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. तर दरम्यान भोपाळमधील प्रकरण हे सिमी दहशतवाद्यांचा खात्मा हा भोपाळ पोलिसांनी केला. चकमकीमध्ये आठ दहशतवाद्यांना कंठस्नान त्यांनी घातलं, पण या दहशतवादी या चकमकीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या व्हायरल झाल्यानंतर या चकमकीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. दरवेळी फक्त मुस्लिमच कसे पलायन करतात, हिंदू कैदी का प हिंदू कैदी का पलायन करत नाहीत असा सवाल उपस्थित करत Digvijaya Singh यांनी भाजपवरती अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय. दरम्यान काँग्रेसच्या या टीकेला भाजपने जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसने या चकमकीचे राजकारण करू नये असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. हा देश हा दहशतवादाविरोधात आहे आणि पोलिसांनी केलेल्या ह्या कारवाईचं सर्व देशातील नागरिक हे समर्थनच करतात, त्यामुळे चौकशी देखील करण्याची गरज नाही असं मत भाजपने यावेळी मांडलेलं आहे. Digvijaya Singh यांच्या प्रतिक्रियेनंतर भाजपचे नेते श्रीकांत शर्मा यांनी पत्रकार परिषद घेतली आणि Digvijaya Singh यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. काँग्रेसला जनतेने पूर्णपणे नाकारलेलं आहे, त्यामुळे हे असं मतपेटीचं राजकारण राजकारण करून यावेळी दरवेळी काँग्रेसने मुस्लिमांकडे पाहिलं आणि त्याचं फलित त्यांना या निवडणुकीमध्ये मिळालं. त्यामुळे काँग्रेसने हे मतपेटीचं राजकारण बाजूला ठेवून ह्या देशाच्या भल्यासाठी काही ना काहीतरी करायला हवं अशी टीका, अशी बोचरी टीका यावेळी श्रीकांत शर्मा श्रीकांत शर्मा यांनी केली. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी हे अहंकारी असून देशातील लोकांच्या भावनांचा ते आदर करत नाहीत असा जमदार टोला देखील श्रीकांत शर्मा यांनी लगावलेला आहे. पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम हे काँग्रेसकडून केले जात आहे असं अशी टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.